यड्रावमध्ये लोकशाहीर आण्णाभाऊ साठे समाज मंदिराची दुरावस्था, दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. समतावादी महासंघाच्या वतीने येड्राव गावातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या समाज मंदिराची झालेली दुरावस्था लक्षात घेऊन सरपंच व ग्रामसेवक यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की समाज मंदिराची रंगरंगोटी, खिडक्या, दरवाजे, कंपाऊंडची उंची वाढवणे तसेच इलेक्ट्रिशियनची आवश्यक कामे तातडीने करण्यात यावीत. ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार करूनही वारंवार उडवाउडवीची उत्तरे मिळत असून मांग समुदायाला जाणून बुजून निधी नाकारला जातो असा आरोपही करण्यात आला आहे. सदर निवेदनावर रवींद्र सकटे, विपुल आदमाने, प्रथमेश आदमाने, पवन हेगडे, लखन भोरे, सनी वराळे, ओंकार भिंगारे, कृष्णा फराकटे आदींच्या सह्या आहेत. यामुळे समाजात तीव्र नाराजी असून मागण्या 15 दिवसांच्या आत मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा समतावादी महासंघाचा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
वतीने निवेदन देण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या समाज मंदिरची दुरावस्था झालेली आहे, त्याच्याकरिता मी निवेदन देत आहे. तर तिने वेळेत दखल नाही जर घेतली तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं आम्ही घोषणा देऊन निश्चित करत आहे.